हिप्परगी धरणातील पाणी साठवणुकीच्या चुकीच्या नियोजनामुळे Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला महापुराचा फटका बसतोय. तसंच अलमट्टीमधून पाणी पुढे सोडण्यासाठी महाराष्ट्र शासनानं कर्नाटक शासनावर दबाव आणावा अशी मागणी इचलकरंजीतील पूरग्रस्त नागरिकांनी केली आहे. या मागणीसाठी आज महात्मा गांधी पुतळा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. पुढील 2 दिवसात हिप्परगी आणि अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला नाही तर जलसमाधी घेण्याचा इशारा देण्यात आला.
Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील महापुराला कर्नाटक राज्यातील हिप्परगी आणि अलमट्टी धरणातील पाणीसाठा हे एक प्रमुख कारण आहे. हिप्परगी धरणाची पाणी साठवण क्षमता 6 TMC असून जुलै महिन्यातच या धरणात सुमारे 4 TMC पाणीसाठा केला जातो. त्यामुळे Kolhapur आतील राजाराम बंधाऱ्यापर्यंत पाण्याचा फुगवटा येतो. 2005 नंतर अस्तित्वात आलेल्या हिप्परगी आणि अलमट्टी धरणातील जादा पाणीसाठ्यामुळे Kolhapur आत महापुराची परिस्थिती निर्माण होते. हे टाळण्यासाठी धरणातील पाणी पुढं सोडण्यासाठी कर्नाटक शासनावर दबाव आणावा अशी मागणी होतीये. या मागणीसाठी आज इचलकरंजीतील पूरग्रस्त भागातील नागरिकांनी गांधी पुतळा चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर प्रांत कार्यालयात मागण्यांचं निवेदन दिलं. महापुराच्या स्थितीला अलमट्टी आणि हिप्परगी धरण जबाबदार आहे. पुढील 2 दिवसात हिप्परगी अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवावा, अन्यथा पूरग्रस्त नागरिकांसह जलसमाधी घेण्याचा इशारा अमृत भोसले आणि बाळासाहेब कलाकते यांनी दिला. दरम्यान आजच्या रास्ता रोको आंदोलनामुळे मुख्य मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या आंदोलनात जयेश बुगड, प्रमोद बचाटे, महावीर कोल्हापुरे, संजय कुलकर्णी, सरदार मुजावर, अश्विनी कुबडगे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.